नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजार भाव. कांदा बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ झालेली आहे. कांदा बाजारभावातील लेटेस्ट अपडेट रेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामध्ये सोलापूर असेल, सांगली असेल, औरंगाबाद असेल, त्याचबरोबर nashik असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला महाराष्ट्रात किती कांदा बाजारभावाला मिळालेला आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सोलापूरमध्ये सर्वात जास्त कांदा बाजारभाव मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या मार्केट आहे या ठिकाणी काय बाजारभाव आहे हे आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया सोलापूर कांदा बाजारभाव. सोलापूरमध्ये एकूण 28,050 क्विंटल आवक आली आहे. बाजारभाव जे आहे 1400 ते 2400 रुपये प्रति क्विंटल सोलापूर शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याला बाजारभाव आहे. सोलापूरचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये सर्वात जास्त बाजारभाव 2450 रुपये प्रति क्विंटल आजच्या मितीला उन्हाळ कांदा, लाल कांदा या दोघांना मिळत आहे. पिंपळगाव बसवंत, नाशिकमधील पिंपळगाव बसवंत 8500 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये मिळत आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी बाजारभाव 22-23 रुपये आहे. त्यानंतर कोल्हापूर कांदा मार्केट 7900 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 2600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये मिळाले आहे. त्यानंतर सांगली 6400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगलीमध्ये कांद्याला मिळालेला आहे. त्यानंतर दर जे आहे 1000 ते 2600 रुपये. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट असे आहे की जे काय क्विंटल मागे 2400, 2500, 2600 रुपये काही ठिकाणी बाजारभाव आहे आणि सरासरी बाजारभाव 22 ते 26 रुपये. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ आहे, कारण का महाराष्ट्राच्या बाहेर जो कांदा आहे याला चांगली मागणी आहे आणि महाराष्ट्रातील कांदा हा चांगल्या आणि उच्च क्वालिटीचा असल्यामुळे येत्या काही दिवसात कांद्याला मागणी मिळणार आहे आणि लाल कांदा मार्केटमध्ये कमी झाला आहे. परिणामी उन्हाळा कांद्याला चांगले बाजारभाव मिळतील असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही मंडी आहे, इंदोर असेल, त्याचबरोबर चेन्नई असेल, त्याचबरोबर तमिळनाडू असेल, गुलबर्गा असेल, या सर्व ठिकाणी कांद्याला चांगली आवक आहे आणि बाजारभावसुद्धा चांगला मिळत आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट, त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल यांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि धन्यवाद मित्रांनो.